छाई खुमारी है, सारे थक के बैठ गए पर अपनी पार्टी जारी है। मस्ती है माहौल में, छाई खुमारी है, सारे थक के बैठ गए पर अपनी पार्टी जारी है। अरे पंगा तो कोई शुरू करे, अपनी भी गरारी है। जुम्मी चूकी नोक पर रखी दुनिया सारी है, रखी दुनिया।
अरे अभी तो पार्टी शुरू हुई है। अरे अभी तो पार्टी शुरू हुई है। अरे अभी तो पार्टी शुरू हुई है। अरे अभी तो पार्टी शुरू हुई है।
पोचता पोचता नाही. हे बघा कसली मोठी आहे. आता याच्यानं चालू आहे लाईन बघा, आहे जास्त गर्दी नाही. चाललो आता. सगळ्यात मोठी ना स्लाईड ही, सगळ्यात मोठी आहे ना. आता याच्यान पण नंतर जाऊ. फुल एन्जॉय करायला भेटते फुल. पंधराशे उसूल, पंधराशे उसूल काय रे.
पंधराशे फुल उसूल.
हे बघा कसलं आलं, सगळ्याही सेम घातलाय. टाकल्या उरा धरा धर. ह्यो तर बघा कसला आहे. बाबा बाबा. हा करण करण थांब करण. हे येऊ बघ कसला वाटते आडिया. येऊ बघ. आता सगळ्यात मोठे स्लाइड वर आलो ना आम्ही. हे बघा. हे माझ्यासोबत कोण येतंय? तू येतोय ना माझ्यासोबत? माझ्यासोबत आज येणार आहे हार्दिक गोपी. सगळे करे फोटो आहेतच. चला आता याच्यान जाऊ, नंतर आम्ही याच्यान जाऊ. दाखवतो बघा तुम्हाला. हे बघा बघा स्लाइड बघा कसली मोठी आहे बघा. असा जाऊन हे बघा, असा जाऊन असा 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 असा, पुन्हा असा जाऊन असा असा. हे बघा कसली आहे स्लाइड, लय मोठी आहे बघा. गेलं चलो दिल्ली आईच्या गावात. ए बाबा बाबा, मोबाईल धरू का नको असं झालंय. हे बघा कली गेला, कली जा अजून. साईराज गावात गावात आईच्या गावात. लय खतरनाक आईच्या गावात. हे असं आलं ना, असं आलंय बेकार. यो यो आला असं गावात. Headshot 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 headshot. चाललो आता वेगळे स्लाइड मध्ये. हे बघा याच्यान चालू आहे, याच्यान
लाईन मध्ये जाम आहे.
लाईन बघा इथपासून अशी गेली ना, अशी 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 जाम लाईन आहे. ए, काय करायचं?
टाइम नाही.
यो बसलाय डायरेक्ट. कधी नंबर लागेल ना कधी नाही बरकी.
लागत तो लागत.
चल येतो जाऊ, एक तास लागेल. थंडी बघ किती लागतंय, बेकार थंडी लागतंय. हे बघा इथून जाते असा गोल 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 गोल. बघू आता. हे बघा अजून गर्दी बघा, गर्दी बाबा बाबा फुल गर्दी आहे. हे बघा असं असं जावं लागेल. पाच पाच जण सहा सहा जण सोडतात. ए नीला फुगा घे हा, अड्या फुगा नीला घे.
मी जातो मला गपचूप आम्हाला नेऊन नाही.
ये तोडने का नहीं, ये तोडने का नहीं. चला चला, फायनली नंबर आला आमचा. आता डायरेक्ट आमचाच नंबर आहे. हे बघा गर्दी बघा, फुल गर्दी आहे. तो बघ तो बघ एक जण बघ.
वापस आणले इकडे.
हे बघा यो प यो प यो प अटकला.
पाहिला होतो तो पण
तो बसलाय बाबा,
पहिला त्यानं जाऊ.
तो पुन्हा गेला आईच्या गावात.
चला आता आमचा नंबर आला. फुगे बिगे घेतो आम्ही आता. हे बघा फुगे बिगे घेतलं. चला फायनली नंबर आला. हे गेलं अर्ध पुरं. पुढची जाऊ पुढची. हे मोबाईल मोबाईल पर मोबाईल नाही ना भरला. मोबाईल काय कोणच्या इथं रिवर्स येतंय. फुल एन्जॉय फुल. तो पारला बघ, पारला तो बघ, तो बघ. ए बस कर चल. बघा इथं गेम पण आहे. बॉल टाकायचा वाटतं त्याच्यान. या आईस्क्रीम खावाला बॉल टाकायचा, टेडी भेटतान. कसा गेम आहे काय माहित आता. शंभर रुपये टाकायचा याच्यान. बघा टाकल बघा आता. नाही पारला, पारला बघा बॉल. एक बॉल मध्ये काय नाही का? एक बॉल मध्ये काय नाही का? दोन काय? एक मध्ये काय नाही, दोन गेले ना मग टेडी भेटतान. या मित्रांनो आईस्क्रीम खावाला चाललोय आता इथं. काय चाललो? थीम पार्कला ना? थीम पार्कला चाललोय त्या साईडला. आता पोह बिवून झाला आमचा, चेंजिंग वगैरे झाली आमची, कपडे बिपडे घातलं. हे बघा आतमध्ये आता मॅप पण आहे. हे बघा बघा आता चालू झाला बघा. आता स्पीड बघा फक्त स्पीड. आता आमचाच नंबर आहे बघा, लाईन लागली ना सगळी. ए परफेक्ट कर राकेश व्हिडिओ, सरळ अशी कर. हा ओके आला पाहिजे डायरेक्ट. आता मजा बघा फक्त, खाली चाललाय बघा तो. आता मजा बघा फक्त. झाला चालू, झाला चालू, झाला आता बघा. बाबा बाबा हो बघा कसला आला बघा.
नाही ना उतरवतीन आता बरोबर. पाचका झाला मित्रांनो तुमचा. आता याला यांना उतरवतीन, डबल माणसा बसवतीन, मग डबल फिरेल तो. बघा आता चालू होईल बघा, झाला बघा चालू. हो बघा आला बघा कसला, हे बघा, हे बघा कसला बाज बघा. बाबा बाबा डेंजर काम. हे बघा कोण बसला याच्यान. आता आमचा नंबर येईल, चाललोय आता, बघू आता काय चक्कर नाही आली पाहिजे बस.
तू आता आधीच गोल्या गेल्या. हे लाई नाही.
ए माझ्यासोबत येणारच ना,
तुला चल जाऊ.
ते साईडला बसेन ना मी.
मग करणला घेऊन बस. लावायला लागतं
गेट लाव, उंदरा बाहेर निघतील. तर आता राईड करून झाली ना आमची. काय तेवढा वाटत नाही, ओके वाटते, म्हणजे नॉर्मल आहे. दोन तीन तीन फेऱ्या अशा मारून मारताना ते नॉर्मल आहे, काय वाटत नाही. आता बघू, आता दुसऱ्या स्लाइड मध्ये चाललोय आम्ही, तुम्हाला दाखवते बघा. ही बाई, ही पण स्लाइड आहे आणि ही पण आहे बघा त्या ते साईडला. बघू आता जाऊन भेटतंय का जावाला, नाही तर घरीच जावाला, कारण ती साडेपाचला साईड स्लाइड बंद होणार होती. बघू आता भेटतंय का, चाललोय. ए साई कसा वाटला मग त्याच्यान?
एक नंबर, एक नंबर.
हा तवरा काय वाटत नाही ना, नॉर्मल आहे ना.
Normal normal.
आता याच्यान जाऊ ना, ह्यो पण खतरनाक आहे मित्रांनो. पाणी पाणी हो जाएगा रे. एक टक्के चार्जिंग आहे, एक टक्के फोन लागली. स्विच ऑफ झाला का झाला कापला आटापला बाजार. तसं आहेत आपल्या इथं फोन. बघा कसले आहे. ए सोबतच बसू हो, जवळ जवळ.
ते वर लागा ही कुठे जाते हे पण ते
चाललो आता आतमध्ये. एक टक्के चार्जिंग आहे. बाबा बाबा जमल काय रे? हा मोबाईल आहे. हे बघा कसलं चाललंय, उड्या टाकून चालू.
एक सीट खाली आहे. जाताव का रे कोण?
नाही,
जाताव
आपण पाच जण जाऊ भाई.
परत गेल का विचार. सगळ्या स्लाइड असा होतच नाही मित्रांनो, कारण तिथं पण जाम टाइम जात आहे. बघा मित्रांनो आताच उतरलं एकीला चक्कर आली वाटतं, खालीच पडलेली डायरेक्ट. तिला आता नेली उचलून, दिसाची नाही ती. दिसल बघा ती ते साईडला गेली. हे बघा दिसली का? हे बघा ही पोर चक्कर आली, डोकं हात दिलाय बघा. हे बघा आता चालू झाली स्लाइड, चालू झाली बघा. आता स्लो आहे जराशी, आता फास्ट झाली बघा. हो हो हे याच्यात मोबाईल करायला भेटेल आपल्याला. हो याचा मोबाईल पडते आता. कसली जाते बघा खतरनाक. ओ हो आटापला आटापला बाजार. ए कसली गेली बघा,
हे बाबा काही मी करतो
कसलं गेलं बघ
मम्मी.
मम्मी. आता बसलोय स्लाइड मध्ये, बघू शकता. आता होईल आता चालू, चालू होईल आता. हा बाबा बाबा त्यान तवरा नाही पण यान बेकार वाटला डायरेक्ट, लय बेकार. गोलाला गोला डायरेक्ट छातीन. ए अरे या छातीन गोला आला याच्यान.
राईट ती
टोपी आहे बघ. तू पण राकेश काय चाललाय?
व्हिडिओ मंगायला आलाय तू.
व्हिडिओ मागायला काय बहीण
ए राख्या
मरो ये व्हिडिओ ती अँड्रॉइड मधली कशी येईल व्हिडिओ?
आयफोन आयफोन मध्ये करले आणि म्हणून गेला तू.
आयफोन मध्ये काढली तवाच. हे पाऊस पुन्हाला आता लास्टची राईड आहे बघ याच्यान, दाखवते चला.
रास नाही, रास नाही अजून बाकी.
रास आहेत अजून. आता चालू आहे पालनन. पैसा उसूलची जे पैसा उसूल काय रे आड्या, पैसा उसूल नाही,
दोन हजार घेऊन या. फक्त दोन हजार, फक्त दोन हजार घेऊन या. नाही तर आपला विसावा फ्लॉप आहे, विसावा फ्लॉप
फक्त दोन हजार घेऊन या, पैसा उसूल डायरेक्ट. विसावा नको तो विसावा.
Flop flop.
हे बघा हे पालनन लय बेकार काम आहे. कोण नाही वाटतं गर्दी नाही आहे रे गर्दी ती बघ. बघा हे पालनं येत यान जावत आहे आता. तिसरी आहे स्लाइड आमची.
डायरेक्ट जायचं आहे. किती जण बसतील? दोन चार सहा आठ दहा बारा आहेत, वीस एक जण आहेत वाटतं. चला आता आतमध्ये. ये क्या बात है, कडक रे, तूने तो जलवा दिखाया यार, कडक यार. हे बॅगा बॅगा काय ठेवच्या चालायचं.
हो, ये बॅग होऊन जाऊ
हे कसला वाटेल नाही जन.
नाही तर आठ वाजेपर्यंत जाईल.
हे बघा आता आपलाच नंबर आहे, जास्त गर्दी नाही. आता चाललोय हे बघा पालनम बसायला. आता बॅगा बॅगा ठेवतो आम्ही. हे आड्या ये इथं, आपण दोघं बसूया. इकडे इकडे ये. कसा ये ये तू. हे बघा आता स्लाइड मध्ये बसलोय. आता मोबाईल वरती बोलतीन आम्हाला, शंभर टक्के मोबाईल वरती बोलतीन. मोबाईल ठेवायला लागेल. कोण आहे इथं स्लाइड यायला नाही. राकेश काय आहे हे अचानक काय होते आता ग? पौरी होईल आपली.
ही बेकार आहे, वरती नेऊन फिरवतान.
हे बघा सगळ्यांचं सीट बेल्ट लावतान ते. हे बघा सगळं बसलं. चक्कर आली चक्कर, राकेशला चक्कर आली.
मी परील शंभर टक्के.
राकेश राकेश एकदा एकदा राकेश
नको, आता झाला गेला थोडं वाटलं.
यान जरासं वाटते थोडा चक्कर टाईप वाटते यान.
मी आता इकडे तिकडे बघतो.
भारी आहे स्लाइड, बिंदास या तुम्ही. पंधराशे तिकीट आहे,
पैसा बस.
पैसा वसूल आहे डायरेक्ट. पंधराशे तिकीट आहे. जर लंच ऍड केला ना तर दोन एक हजार पर्यंत जाईल तुमचा, पण पैसा वसूल आहे डायरेक्ट, पैसा वसूल चीज. आता बॅग घ्यायला आम्ही माणूस पण आणलाय, बघू शकता बघा. रोहित कसा वाटला मग?
काय करणं घ्यायला लागेल इथे थोडा मला.
पुन्हा जायचं का स्लाइड मध्ये?
थोडं भीती वाटलेली, डोका डोका नॉर्मल वाटला.
काही नाही, नॉर्मल आहे. मनाने चक्कर आली, नॉर्मल आहे.
खजरा आहे, खजरा पाहू शकतो आपण.
हे आता का जावाचा पैसा वसूल चीज आहे.
आता हरी
जाम राईड आहे जाम. दिवस पण नाही पुराचा तुम्हाला. ते बघ ते साईडला पण फायदे आहे बघा, फायदे आहे बघा, ते साईडला फायदे आहे. चला आता हे पार्टनर आलं. ए याच्या नावाचा याच्यान जायचा का यान जायचा? यान नाही, यान गेलो आपण.
याने चला आता आलो या वाकडा तिकडा बघू ना, वाकडा तिकडा उलटा सुलटा
या कसा आहे तो विषय म्हणजे उलटा सुलटा गर्दी आहे इथं.
थांबा मी ते
चालू नाही वाटत, काय माहिती विचारायला लागेल.
फोन लेजो म्हणून
इथं आलं ना मित्रांनो का जावंच नाही वाटत. जाम जाम राईड आहे, जाम पाहिजे तवऱ्या राईड आहेत, पाहिजे तवऱ्या कटालाच नाही येणार. बघा आता याच्यान पण गेलतो आम्ही, हे बघा याच्यान गेलतो, तुम्हाला दाखवते बघा. हे बघा नशिबात जास्त पाऊस नाही, ठेमठेम आहे. मा माझ्या मोबाईलची चार्जिंग संपली. पॉवर बँक आणलेला मी नाही, पण ते पाण्या बिण्याने मोबाईल टाकल्या ना, अर्धा तास पाण्यानंच होता मोबाईल, पाण्यानंच नेलेला मोबाईल. पण ते लिक्विडचा प्रॉब्लेम आला. आता बघू घरात जाऊन काही ड्रायरशी ड्रायर मारायला लागेल तो निघल तो. बरेच जणांचा प्रॉब्लेम झाला, तिघांचा प्रॉब्लेम झाला, याचा नाही झाला. चला आता चालू आहे आतमध्ये, गर्दी जाम आहे. बाबा बाबा गर्दी आहे इथं, गर्दी बघा, गर्दी आहे जाम. हे बघा वरती खाली वरती खाली, एकदाच वरती जात. आता आता प्लॅन बदलला, आता याच्यान जावाचा होता, यो जाऊन डायरेक्ट खाली लगेच यावाचा आहे, मग उतरवतान. आता यो प्लॅन झाला, आता याच्यान जावाचा आहे. त्यान गेलो नाही आम्ही, गर्दी होती ना, जाम गर्दी होती. आता याच्यान जावाचा आहे विमानान. ते बघा उलट बघा कसलं येत, हे बघा उलट बघा, हे बघा उलट आहेत, उलट डायरेक्ट उलट येत. ए बाबा बाबा या काय गावात उलटी झाली ना, उलटी डायरेक्ट माणसं. हे बघा हे प्रकार तरी काय, उलटी झाली बाबा बाबा. चला याच्यान जाऊ आता. बघितलं शिव कसली उलटी झाली, उलटी सुलटी पलटी. चला काय पार्टनर, काय ते पार्टनर इथं आहे काय रे, उलटी झाली डायरेक्ट. रोहितचा नादूच नाही, धरा धर उड्या टाकतय. हे बघा पाऊस पण आलाय, पाऊस आला काय करता? पाऊस आलाय, बघू आता काय सांगतान. त्यांना उलटे टांगवलेलं लालवाल्यांना. ही राईड बघा कसली आहे, विमाना उलटी सुलटी पलटी होतान. हे बघा कसली आहे.